Good morning everyone. मी तुमची योगिता, नवी दृष्टीमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत करते. नवी दृष्टी पुन्हा एकदा नव्या रूपाने तुमच्यासमोर आलेली आहे. उद्देश मात्र तोच, छोटासा घेतलेला विराम म्हणजे पूर्ण विराम नव्हे बरं का. छोटासा घेतलेला विराम हा पुढची उन्नतीची किंवा तुमच्या यशाची ही पहिली पायरी. ज्याप्रमाणे धनुष्याचा बाण समोर जाण्यासाठी किंवा वेध साधण्यासाठी थोडासा मागे ओढला जातो, अगदी तो क्षण म्हणजे तुमचा छोटासा घेतलेला विराम. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही थोडासा विराम घेतला आणि तो तुमचा फुल स्टॉप झाला, तर हा गैरसमज अगदी तुमच्या मनातून नक्की काढून टाका आणि नव्याने सुरुवात करा अगदी उंच झेप घेण्यासाठी. त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच नव्या विचाराने पुन्हा एकदा नवी दृष्टीसोबत.